गिरीश धसांनी काय आश्वासन दिलं, वरून काय म्हणजे निरोप आला होता त्यांच्याकडून आपण उपोषण करू?
नाही, काय असतं बघा, मला एकतर मी सरळ माणूस आहे, सरळ माणूस आणि सरळपणाचा फायदा यांनी राजकीय डोक्यात डाव ठेवून घेणं मग मला नाही होत सहन. तुम्ही गोड बोला, आम्ही ऐकू सुद्धा, मागं पुढे सरकू सुद्धा, पण तुम्ही जर माझ्या गरीब मराठ्याच्या भावनाशी त्यांच्या भविष्याशी खेळताल तर मला नाही सहन होत. मला आयुष्यात काही कमवायचं नाही, माझी जात कमवायची आणि माझी जात माझ्यासाठी देव आहे मायबाप, तिच्याशी धोका केला की मला नाही सहन होत. भले मग ते माझा जीव गेला तरी चालत, पण मी समाजाशी नाही गद्दारी करू शकत गड्या. माझ्या गरिबांचे लेकरं मोठं करायचं पण घेऊन आलोय मी, मराठ्यांचे पोरं बरबाद करायचं पण घेऊन नाही आलो. हा. ह्या अंतरवालीने कशाला का त्यांना उगाच रक्त सांडिलेलं नाही, ही जागा आहे ती रक्ताच्या थारोळ्यात पडत होती इथं, उगाच पडले नाही. एवढ्या बेमान रक्ताच्या पैदास माझी नाही, किंवा त्या आईच्या सांडलेल्या रक्ताशी तरी मी बेमानी नाही करू शकत. हे गरीबाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून इथपर्यंत ह्या गावाने झिजलं, या राज्यातल्या मराठ्यांनी झिजले. आणि त्यांनी सांगायचं आम्ही गॅझेट लागू करतो लगेच तुमच्या प्रश्नाप्रमाणे, गॅझेट शिंदे समितीकडे हाय म्हणल्यावर कायद्याकडे लागू करायला तुला अडचण काय? एक कॅबिनेट झाली, तुमची उपसमिती आहे का नाही? मला काय करायचं तुमच्या उपसमिती फेपा समितीचं? तुमचे कवर होणार नाही दोन वर्ष, मग मर मारता का आमचे पोर? आता परीक्षा परीक्षा झाल्या की लगेच आता भरत्यात, मारता का आमचे पोर? तुमचं काय करायचं मला? तुमचं मला घेणं काय? तुमची उपसमिती आहे का नाही, का तुमची शिंदे समिती आहे का नाही, तुमचा मुख्यमंत्री आहे का नाही, ते रोज फिरायला जाईल, मी काय करू त्याला? मला करायचं काय तुमचं कॅबिनेट आहे का नाही, तुमच्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक, मला घेणं काय त्याचं? तात्काळ म्हणलं ना, तात्काळ तेरा चौदा दिवस लागतात का? तात्काळ म्हणजे काय असतं मग? आता एखाद्याचं दुःख होतंय, आपण म्हणतो ए याला तात्काळ गाडी आणा लवकर, बैलगाडी नाही तर गाडी दवाखान्यात नाही, तात्काळ म्हणजे लगेच ना पंधरा वीस दिवसांनी मरायचं नाही गेले नेल्यावर पेशंट. तात्काळ म्हणजे काय अर्थ आहे? गॅजेट शिंदे समितीकडे असून लागू करत नाही, केसेस मागे घेऊ म्हणले काहीच नाही, जे घेता येतं त्या तरी काहीला लांब लागतं तर ते ते घ्यायचं सोडून दिलं. केस काढायला सुरू केला, गरिबाचे पोरं गुतवायला सुरुवात केली, त्यांना नोटिसा पाठवून असं करून तसं करून चालता दुसरी टाकून बघायला लागले, जमताय का कसं? जमणार नाही, devendrafadnavis जमणार नाही, तू चाल टाकशील नोटिसा देणार नामका करीन, हे चाल जमणार नाही, चाल चलून देणार नाही. हा मग जर जास्त डोकं खराब झालं तर तुला माहित नाही काय होत असतं. आता अनुभव तू घेशील, आता मुख्यमंत्री तू ये, हा तो असं नाही फेटायचं का तुला इच्छाच आहे का ते फेटायचं, तर तुला बेकार होईल. हा तुला सांगतो मराठ्यांशी गद्दारी करू नको, तुला मराठ्यांनी गादीवर बसवले, आयुष्यात या गादीला मराठी शिवून देणार नाही तुला, बरं का तरायला जर लागले तर आयुष्यभर.
तो मग जेवढी टोळी धनंजय मुंड्यासारखी तशी मग त्या त्या टोळीला पुऱ्या राज्यात लोक शिवच देणार नाही त्या सत्याच्या गादीला. नको भापेत राहू, मराठ्यांमुळेच आलेला आहेस. हा, मराठ्यांशिवाय राज्यात कोणाचंच पान हलू शकत नाही. महाविकास आघाडीचं नाही, महायुतीचं नाही. नको याच्यात येऊ. केसी काढायचं मागे सोडून तिसऱ्या नोटीस द्यायला लावतोय काय? म्हणजे तो लोकांना येड्यात काढतो. काय वंशावळ समिती गठीत करायला कसं काय लागत? कॅबिनेट लागत का? हा, ते हरपळ का खरपळ कोण आणून ठेवलं दलिंदर ते मराठवाड्यासाठी. सात महिने झाले त्यांनी व्हॅलिडेटर रोखून धरले. घेऊन काय आणलं ते मराठीच बरोबर वाटोळ करायला काय आणलं ते? शंभूराजे साहेबाला काल सांगितलं, शंभूराजे साहेबांना काल झापीला वाटतं त्याला, तेव्हा आज काहीतरी सुरू केलं त्यांनी देसाई साहेबांनी. हे आम्हाला यांना सांगायची वेळ होती. शंभूराजे साहेबांना यांना इकडून तिकडून आम्ही कसं तरी समाजाचे काम करून घेतो. फडणवीस कशाला मग नुसतं काड्या लावायला, हे काड्याची पेटीच का तुझ्या खिशात नुसती? तू आहे कशाला? तुला ते जमत नाही का? ते हाणून ठेवलं ते हडपळ, ते देत नाही. असे चार जण आहेत मराठवाड्या महाराष्ट्राला, तिकडची पश्चिम महाराष्ट्र तशीच बोंबे, चारही तसलेच आहेत जणू. मराठवाड्याला हे हरपळ का खरपळ काय आडनाव काहीतरी वेगळं असू शकतं. हा, असे झाले. आता पोराला शिक्षण घ्यायचं, उद्या ऍडमिशन घ्यायचं, हा काय काय अडचण यांना वंशावळ समिती द्यायला, कक्ष स्थापन करायला कोणतं कॅबिनेट लागत का केंद्राची मंजुरी लागते? ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदी तातडीनं द्या. रोग आला, लकवा भागला काय devendrafadnavisच्या तोंडाला, का पॅरलेस झाला याला? तुला नुसतं सूचना द्यायला काय होतं की जेवढ्या नोंदी सापडल्या अधिकाऱ्यांनी नोंदी सापडल्या त्या अभ्यासकांना बोलवून त्यांची वंशावळ बोलून प्रमाणपत्र द्या. एक अधिकाऱ्यांनी जर राज्यातल्या दिल्यानंतर सस्पेंड करेल, एवढा मनाला रोग आला का? नुसता बघू तू. म्हणजे याचं काम मला असं दिसतंय, गावात एक घुम्या असतो बघा, नुसतं ऐकून घेतो, काहीच करीत नाही. एखाद्या गावात असतो ते घुम्या कळतो का तुम्हाला? आता ते सर्च कर म्हणला त्याला कसला असतो. एक गावात काय असतो तो, त्याला काही काम सांगा तुम्ही, हो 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 आपण नीट करू ते, हा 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 बरोबर करू आपण, हो हो नीट करू. आणि नुसतं ढकलीत घेणार, मजा बघणार, म्हणजे लोकांची येड्यात काढणार, त्याला येड्यात काढणं म्हणतात, त्याला हिनवणं म्हणतात. म्हणजे एखाद्याची अवकात चिल्लारात काढणं, एखाद्या समुदायाची एखाद्या जातीची, असा त्याचा त्याला म्हणतात आकस द्वेष जे म्हणतात ना, याला म्हणतात. फक्त ऐकून घ्यायचं, करायचंच नाही, नुसतं गोड बोलायचं. ही भूमिका आपल्यापाशी गोड जमत नाही भाऊ, आपण कोणत्याच मंत्र्याला सोडत नाही. शिंदे साहेब सुद्धा सोडलं नव्हतं मुख्यमंत्री असताना. हा, त्याच्यामुळे शिंदे साहेब चुकत बी चुकत बी नव्हते. एकदा दोनदाच आम्ही शिंदे साहेबाला बोललो होतो चुकले की, त्याच्यानंतर त्यांनी सांगलं ते करतच गेले. म्हणजे जे सत्य आहे ते हे करतच नाही, नुसतंच चलत वर तोंड करून कुंकडे बी नुसतं करण म्हणतंय. काय किती सोपा विषय. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या पटापट कुणबी प्रमाणपत्र द्या, याला कॅबिनेट लागत नाही. नोंदी शोधायच्या बंद करू नका. हे स्थानिक अधिकाऱ्याला तो समिती होस तर शिंदे समिती होस तर पंधरा एक वर्षांनी गठीत करते, तर आहे त्या अधिकारी शोधतात ना, त्यांना म्हणणं काम आहे की नोंदी शोधायच्या बंद ठेवू नका आणि ज्यांची मिळाली त्यांचे प्रमाणपत्र द्या. किती सोपं आहे. अरे तो काही रिझल्टच नाही ना. तुला नाही बोलायला, तुला इज्जत द्यायला, तुला सन्मानानं बोलायला काही रिझल्टच नाही सत्ता आल्यापासून. मला कोणी सांगा काय रिझल्ट आहे सत्ता आल्यापासून? हे दोन तीन महिने झाले, ह्या दोन तीन महिन्याच्या काळात याने काय शिंदे समिती गठीत केली का वंशावळ समिती केली की यांनी मनुष्यबळ वाढून दिले का यांनी केसेस मागे घेतल्यात? नुसतं घेऊ म्हणतोय. पावणे दोन वर्ष झाले, पावणे दोन वर्षापासून हेच गृहमंत्री, आंदोलन सुरू झाल्यापासून नुसतं घेऊ म्हणतो. तू करतो का, कवा घेतो? म्हणजे इतके इंडियन आहेत मग मराठ्याचे लोक. तू जरी आता सरकार तो आता हे आला असलं तर मागचा तोच हेच, तेव्हापासून चालू आहे केसेचं मागं घेऊ, गॅझेट लागू करू. शंभूराजे साहेबांनी सात महिने झाले ते गॅझेट आणलेलं, शिंदे समितीने आणलेलं नऊ महिने झालं, म्हणजे दोनदा आणलंय, दोन्हीकडे बी, आणि आम्ही एकदा दिले, म्हणजे तीनदा शिंदे समितीला दिले. हा मग आता काय चूक आहे आमची सांगा बरं. महाराष्ट्रातली जनता सांगा आणि मराठी सांगा, काय चूक आहे आमची? पावणे दोन वर्ष लागतात का केशी मागे घ्यायला? सात महिने लागतात का गॅझेट शिंदे समितीकडे असून लागू करायला? चूक काय आमची? वंशावळ समिती बंद पडलेली साडेचार पावणे पाच महिने झाले, सहा महिने झाले कक्ष बंद पडले. हा काय चूक आहे आमची? काय प्रॉब्लेम काय तुम्हाला? सातारा संस्थांचं गॅझेट घ्यायला अडचण काय? बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्यायला काय अडचण? जवळपास अकरा महिने झाले त्या त्र्यंबकेश्वर संस्थांमध्ये खोल्याचे खोल्या भरून पुरावे पडून येत, कमून नाही घेतले. काय चूक आहे? मी जे मराठ्यांसाठी गोरगरीब पोरांसाठी तळमळ करतो, मग काय चूक आहे? हे चुकल्यावर मला राग येतो. मग यांनी चुकू नये ना, इतक्या दिवसात याला एक बी काम होत नाही का देवेंद्र फडणवीसला? आणि परत याला सन्मानानेच बोलायचं का? सन्मानाने बोला सर, काम कर ना. या जनतेने तुला सन्मान गादीवर बसेल, त्या जनते सन्मान कर, चल कर, त्या मराठ्यांच्या पोराचं दे आरक्षण, कर सन्मान मराठ्याचा. मराठ्याने बसेल ना तुला गादीवर, कर सन्मान. मन तू उद्या नाही बसेल ना तुला, मन उद्या जाऊ दे, उद्यापासून मनाचा बंद करतो आणि चाल मीडियाच्या बांधवाच्या माझ्या साक्षीने सांगतो, तू मन तुला मराठ्यांनी सत्तेवर बसवलं, त्याला उद्यापासून शब्द बंद आपला, मराठ्यांनी तुला गादीवर नाही बसवलं. आणि कसं बसवलं मी बी सिद्ध करून दाखवतो, मीडिया समोर आज शब्द देतो. चल म्हणतो मराठ्यांनी तुला गादीवर नाही बसवले. आणि मग जसं सन्मान केला ना मराठ्यांनी, तसा मराठ्यांना सन्मानाने द्यावा लागतं, तेव्हा सन्मान मिळत. काहीच करेना तू, कवर सहन करू मी. पोरानं आत्महत्या केलं, जीव जातो आमचा इथं, तुला काय माहिती?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.